संजय भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय दलित पँथरचा, भारतीय दलित पँथरचा.
आज अहमदपूर येथील शासकीय विश्रामगृहात भारतीय दलित पँथरची बैठक संपन्न झाली. या बैठकीस प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, प्राध्यापक मनोहर गायकवाड, योगीराज भालेराव, शकुंतला घोडके, बळीराम कांबळे, बालाजी कोकाटे, बाबुराव जाबाडे हे होते. या बैठकीस प्रमुख मार्गदर्शन दलित पँथर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संजय भाऊ कांबळे यांनी केले, तर मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक बालाजी आचार्य हे होते. यावेळी मार्गदर्शनपर भाषणातून संजय भाऊ कांबळे यांनी उपस्थितांना संबोधन करताना गावागावातून पँथर कार्यकर्त्यांनी आपले संघटन मजबूत करण्याचे आवाहन केले. या बैठकीस अहमदपूर व चाकूर येथील पँथर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रस्ताव मांडला, मी ते टेलिफोन ऑफिस होऊ दिलं नाही. अनेक प्रकारचं आंदोलन केलं, मला 15 दिवस जेलमध्ये घातलं गेलं, पण ती लोकपीढी टिकलीच नाही.
करण्यात आलेल्या आजच्या या बैठकीच्या मागचं उद्देश, हेतू काय काय सांगता?
हल्ली समाज आमचा हा सैरावैरा झालेला आहे. सामाजिक प्रश्नावर कुणाचं लक्ष नाही. सगळ्याकडे निवडणूक अशी असेल, सगळ्याकडे निवडणुकाच हा प्रश्न आहे आणि सगळे जर निवडणुका लढले तर सामाजिक प्रश्नावर कोण लढणार आहे? म्हणून सामाजिक प्रश्नासाठी लढा देण्यासाठी बाबासाहेबांनी जे मरणोत्तर जो सल्ला दिला की सत्ता आपल्याकडे नसेल तर आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपले हक्क आपल्याला मिळवून घेण्यासाठी संघर्षासाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि त्यासाठी एकजूट ही महत्वाची आहे. समाजाची एकजूट करण्यासाठी आम्ही ही बैठक आज करण्यात आली.
तसं बघितलं तर अहमदपूर तालुक्यामध्ये दलित समाजाचे भरपूर असे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये मग अन्याय अत्याचार असतील किंवा मग स्मशानभूमीचा प्रामुख्याने समोर येत असलेला प्रश्न आहे. तर या अशा अनेक प्रश्नांच्या वरती आपल्या भारतीय दलित पँथरची आगामी काळामध्ये काय भूमिका असणार आहे?
बघा, आमचा प्रश्न स्मशानभूमी हा प्रश्न नाही, एक प्रश्न स्मशानभूमीचा आहे, असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न तोंड वासून आहेत आणि त्या प्रश्न तर आहेत, पण आमच्या हक्कापासून आमचा समाज वंचित आहे. मग या सगळ्यावर एकच औषध आहे, एकच औषध आहे, संघर्ष करा. कारण सत्तेत तर आम्हाला जाऊ देत नाही, बाबासाहेबांना सत्तेत जाऊ दिलं नाही तर बाबासाहेब लेकरासाठी कोण जाणार? म्हणून बाबासाहेबांनी सत्तेत जाऊ देत नसतील तर तुम्हाला संघर्ष करण्यासाठी एकजूट होण्याचा मार्ग सांगितलाय. म्हणून आम्ही प्रश्न एक स्मशानभूमी नाही, अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही एकजुटीच्या माध्यमातून निकाली काढणार.
त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शासन.
जमात त्यासाठी पॅन्थरच्या वतीनं काय पाऊल
हे बघा, बाबासाहेबांनी सांगितलं की जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला इथल्या देशाची शासनकर्ती जमात बनायची. शासनकर्ती जमात बनण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेबांना लोकसभेत जाऊ दिलं नाही. मग बाबासाहेबांनी सांगितलं की या देशातल्या लोकांच्या डोक्यातली जात ही कधीच जाणार नाही, म्हणून जात जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची माणसं सत्तेत जाणार नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आता आम्हाला सत्तेतला मार्ग बंद होत चाललेला आहे, झालेला आहे. परवा बघितलं लोकसभेत दुसरीच माणसं येऊन बोलले, अतिक्रमण केलं, आमच्या आरक्षणावर अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि आम्हाला दिशाभूल करणं चालू आहे. म्हणून आम्हाला तर संघर्षाशिवाय पर्याय नाही.